नमस्कार सखीनो, कशा आहात? बऱ्या आहात ना? आज बनवणार आहोत भगर, उपवासाची भगर. तर या याला भगरला लागणारे साहित्य पाहू आपण. इथे एक वाटी भगर घेतलेली आहे. त्याच्यानंतर दोन आलू बारीक चिरून घेतलेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो घेतला आहे मोठा. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे. चला तर मग या उपासाच्या भगरला आपण फोडणी देऊ. कढईमध्ये तेल ठेवलं होतं गरम करायला. याच्यामध्ये तेलामध्ये आता हिरव्या मिरच्या टाकल्यात. याच्यामध्ये आलू आणि एक टोमॅटो चिरलेला टाकणार आहे, तेही कलसून घ्यायचं आहे. थोडासा फ्राय झाल्यानंतर शेंगदाणे टाकायचे. याच्यामध्ये आता मी शेंगदाणे टाकणार आहे, तेही थोडा वेळ कलसून घ्यायचं आहे, जेणेकरून भगर ही स्वादिष्ट झाली पाहिजे. हे असं टोमॅटो, आलू आणि हिरव्या मिरच्या, शेंगदाणे हे टाकल्याने भगर चविष्ट लागते, खूप छान लागते. याच्यामध्ये भगर टाकली आहे, हे कलसून घ्यायचं आहे. पहा, आता हे आपण भगर केली, याच्यामध्ये दोन ग्लास पाणी शिजण्यासाठी टाकायचं आहे, जेणेकरून थोडासा नरम झाला की अतिशय चांगला लाग लागते भगर ही अतिशय चांगली लागते. दोन ग्लास पाणी, तुम्हाला जर वाटत असेल की अजून थोडंसं पाणी टाकावं लागते तर टाकू शकता तुम्ही. पहा, या भगरमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दहा मिनिटात ही भगर होते. इथे शेंगदाण्याची आमटी बनवलेली आहे भगरसोबत खाण्यासाठी. इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या हे भाजून घेतलेत. आता मिरच्या आणि शेंगदाणे हे एकत्र मिक्सरमध्ये काढून घेतलेत. त्याच्यानंतर या शेंगदाणे जे मिक्सरमधून काढले त्याला फोडणी दिली, कढीपत्ता टाकून चवीनुसार मीठ. तर अशा पद्धतीने ही आमटी तयार झालेली आहे भगरेसोबत खाण्यासाठी. अशा पद्धतीने ही भगर होत आलेले. थोडासा मोकळा भात होतो हा भ भगरेचा, चविष्ट लागते. याच्यासोबत आमटी पण शेंगदाण्याची खाऊ शकता, हिरव्या मिरच्या भाजलेल्या.
तर अशा पद्धतीने ही भगर तयार आहे. गॅस बंद केलेला आहे. अशा पद्धतीने ही भगर तयार आहे. अशा पद्धतीने भगर आणि शेंगदाण्याची आमटी तयार आहे. उपवासाची भगर आणि शेंगदाण्याची आमटी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजचा मेनू आहे उपवासाची भगर आणि शेंगदाण्याची आमटी. Radha's खाद्य संस्कृतीला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.